काय आहे? रितेश सिरसाट. हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. बोला, कोण्या गावचे आहे हो दादा तुम्ही? कोण्या गावचे आहे रितेश दादा? नमस्कार ताई, जय भीम, जय भीम अमर दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण अमर दादा? का गरम करू राहिलं हो माय. उगवा. हाव का, उगव्याचे आहे का? अच्छा अच्छा, तेच तर म्हटलं कोण्या गावचे आहे म्हटलं सिरसाट. पटकन लाईक डन करा तुम्ही. आम्ही तेल्हारा. काय, आमचे नाही झाले जेवण, तुमचे झाले का ताई? हो अमर दादा, झालं दादा जेवण. आमचं लवकरच असते बा जेवण. एवढ्या उशिरापर्यंत जेवण राहते दादा? लाईक करा लाईक. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करत चला पटपट, लवकर लवकर. याच्यात ती काळी ही होती ना माय रील. हा? दिसून नाही राहिली. बोला पटपट, लवकर लवकर. दोन नंबर लाईक केलं. धन्यवाद कानिफनाथ दादा, धन्यवाद धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. झालं का दादा जेवण? दिसून नाही राहिली याच्यात. जेवण झालं का हो दादा तुमचं?
मी कानिफनाथ दादा नाही, मग कोण आहे? मग कोण आहे तुम्ही? कानिफनाथ दादा नाही तर मग कोण आहे तुम्ही? माझे व्हिडिओ पहा, जेवण झालं. हो का? बरं, पाहतो पाहतो. झालं दादा, आमचं पण झालं जेवण. जय शिवराय दादा. मी स्वप्नील दादा आहे. तेच ना मग, स्वप्नील दादा अन कानिफनाथ दादा एकच. जय शिवराय दादा, मी दुसऱ्या आयडीला जातो. बरं बरं, या. कोमल, जय शिवराय कोमल. जेवली का हो माय कोमल? स्वागत आहे तुझं कोमल. जेवण झालं का? आज काऊन एवढा स्लो चालू आहे? 5Gचं नेट असल्यावर ते सिम टाकलं म्हणून तसं करू राहिलं काय? मग 5G net आहे इथं तर. नाही माय, काऊन हो माय एवढा उशीर जेवाले? कोमल, काऊन नाही जेवली माय व तू? जेवण करून घेत जाय ना.
हा सखाचा मोठा भाऊ आहे का सखाचा?
सखाचा आहे तो.
मोठा भाऊ तर दिसतही नाही आहे.
त्याचा मोठा भाऊ याच्यासारखा रिकामा नाही. अरे बोला ना रे बा, काय झालं आज? नाही बोलाले? काही समजायला मार्ग नाही. बोलून नाही राहिले ना काही नाही, आज काय झालं तर?
कट कर, डबल लाव.